अविनाश जाधव आक्रमक पंकज उमासरे प्रकरणी आरोपींना अटक नाही केली तर सोमवारी महाड बंदचा इशारा महाड शहरातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष पंकज उमासरे यांच्यावर झालेल्या अमानुष मारहाणीला अजूनही न्याय मिळालेला नाही या प्रकरणातील आरोपी अद्याप पोलिसांच्या ताब्यात नसल्यामुळे आज मनसेतर्फे तीव्र संताप व्यक्त करण्यात आला या पार्श्वभूमीवर मनसेचे ठाणे व पालघर जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी आज महाड पोलीस ठाण्याला भेट देत डी वाय एस पी काळे यांची भेट घेतली यावेळी त्यांनी थेट सवाल केला आरोपींची नावे माहीत असूनही अद्याप अटक का केली नाही पोलिसांनी नेमके कोणाचे संरक्षण चालवले आहे अविनाश जाधव यांनी पोलीस प्रशासनास इशारा दिला की जर आरोपींवर त्वरित कारवाई झाली नाही तर सोमवारी महाड बंदची हाक देण्यात येईल दे। या भेटी दरम्यान मनसे कार्यकर्त्यांचा प्रचंड संताप व्यक्त झाला असून न्याय मिळाल्याशिवाय शांत बसणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे मनसेच्या या आक्रमक भूमिकेमुळे महाडच्या राजकारणात नव्याने खळबळ उडाली असून पुढील काही दिवसात या प्रकरणाला मोठे वळण मिळण्याची चिन्हे दिसत आहेत तुम्हाला तर आज मध्ये आलोय की मध्ये आलोय प्रश्न पडला कारण ज्या पद्धतीने महाड मध्ये बंगार माफिया नेता हा ज्या पद्धतीने गुन्हेगारी वाढवतोय त्या पद्धतीने गुन्हेगारी करण्यासाठी तरुणांना प्रवृत्त करतोय हे पाहता मला असं वाटतंय की इथला माफिया राज वाढत चाललेला आहे खर तर नव्याचे नऊ दिवस लो काही लोकांना लायकी नसताना एखादी गोष्ट मिळाली की त्याचा दुरुपयोग कसा होतो म्हणजे आपल्याकडे एक म्हण आहे माकडाच्या हातात पोलीस दिल्यावर काय होतं तर ते तसं झालेलं आहे माकडाच्या हातात माडमध्ये पोलीस मिळाले आणि ते सगळं जाळस सुटलेलं आहे तर मला असं वाटतं की या सगळ्याला आता आम्ही त्या डीवाय एस पी आहे त्यांना भेटलो त्यांच्यावर प्रचंड दबाव आहे असं त्यांच्याकडे पाहूनच वाटतंय त्यांच्या बोलण्यात वाटतच आहे कारण एखादा आरोपी का अटक अटक केला नाही असा प्रश्न केल्याच्या नंतर ते सांगतात पहिलं त्याला डिस्चार्ज होतं तुमच्या फिर्या हे काय लॉजिक आहे ना एखादा गुन्हा घडल्याच्या नंतर त्याच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे ना जे कोणी आरोपी आहेत ते तात्काळ झाले पाहिजेत तो आरोपी काल मंत्र्यांच्या बंगल्यावर होता जर आरोपी मंत्र्यांच्या बंगल्यावर होता मग पोलिसांनी काही डोळे बंद केलेत का कि मध्ये पोलिसांची भीती संपलेली आहे हा बोला हा कालचा फोटो आहे कार्यक्रमात हे कसे काही येऊ शकतात म्हणजे महाडमध्ये पोलिसांची भीती नाहीये का आम्ही आता पोलिसांना मुदत दिलेली आहे की येत्या शनिवार पर्यंत मुख्य आरोपी ज्यांनी हे करायला लावलं त्याच्यापासून सगळ्यांना जर अरेस्ट झाली नाही तर येत्या सोमवारी आम्ही महाड बंद ठेवण्याची हक हक देणार आणि या महाड बंदला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मुंबईचे सर्व नेते आजूबाजू परिसरातले सगळे पदाधिकारी उपस्थित राहतील इथले उबाडाचे सगळे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत मला वाटतं अनेक इथल्या सामाजिक संस्थेने कालपासून मला कॉल केलेले आहेत की के यांची गुन्हेगारी ते प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे सो या सगळ्या गोष्टीला जर उत्तर द्यायचं असेल आणि गुन्हेगारी खपवून घ्यायची नाही हे जर महाडकरांना दाखवून द्यायचं असेल तर सोमवारी होणाऱ्या आमच्या महाड, महाड बंदमध्ये या सर्वांनी सहभागी होणं गरजेचं आहे मी महाड महाडमधल्या सर्व व्यापाऱ्यांना आणि सर्व लोकांना विनंती करतो की सोमवारी होणाऱ्या आमच्या बंदमध्ये तुम्ही सगळे सामील व्हा जीव हल्ला होतो त्याच्या तोंडात फ्रॅक्चर आहेत त्याच्या मानेला फ्रॅक्चर आहेत हा राजकीय कसा होऊ शकतो आम्हाला सांगा हा राजकीय हल्ला नाही त्याच्यामुळे जर उद्याचे हे सगळे हल्ले थांबवायचे असतील ना माडमध्ये आज यांना जर मुकट मिळाली ना तर उद्या घराघरात जाऊन बायकांवर पण हे आत आम टाकतील आमच्यावर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल होत नाही आम्हाला पोलीस अरेस्ट करत नाही ही भीती तयार होईल माडवासियांच्या मनात त्यामुळे सोमवार क बंद हे होणार म्हणजे होणार राजसाहेब येण्याचं काय नियोजन आहे मी पुन्हा सांगतो की यांची एवढी मोठी लायकी नाही आहे की राजसाहेब यांच्यासाठी इथे यावेत खरं पण आमचा साहेबांचा दौरा आहे कोकण दौरा त्या दरम्यान साहेब इथे नक्की येते